कोणाकोणाला मासवड्या खायला आवडतात बरं? मला तर खूप आवडतात, एकदम खमंग अशा लागतात. तर आपण आज बनवणार आहे मासवड्यांची रेसिपी. ज्यांनी खाल्ल्या नसतील त्यांना पण पाहूनच खाऊ वाटतील. बघा बरं वडी कसली मस्त झाली आहे. मी तोडून पण दाखवते, बघू शकता. आवडली ना तर अशाच नवनवीन रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला आवडली की नाही हे मला कमेंट करून सांगा. आता आपण मासवड्या करायला घेऊयात. मी तीन ते चार लसणाच्या पाकळ्या सोलून घेतल्यात, कोथिंबीर चिरून घेतली आहे आणि एक पूर्ण खोबरं असं खिसून घेतलंय. आता मी काय केलंय, तीळ आणि खसखस खमंग भाजून घेतली आहे, मीठ घेतलंय चवीपुरतं, तिखट घेतलंय आणि धणेपूड घेतली आहे. आता वडी बनवण्यासाठी पीठ मळून घ्यायचे. त्यासाठी मी काय करते, दोन वाट्या बेसन पीठ घेते. हे बघू शकता, तुम्हाला पाहिजे तेवढं पीठ तुम्ही घेऊ शकता. इथे मी दोन वाट्या पीठ वापरतीये. पीठ मी चांगलं चाळून घेतलंय आणि त्यानंतरच वापरले. त्यानंतर त्यामध्ये काय करायचं तर एक चमचा हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर काय करायचं, चवीपुरतं मीठ घालायचं आहे त्या पिठामध्ये आणि नंतर घालायचे आपण तिखट वापरणार आहे ना, ते तिखट घालायचे. मी एक चमचा तिखट वापरतीये आणि हे चांगलं मळून घ्यायचं आहे थोडं थोडंसं पाणी घालून. एकदम जास्त पाणी घालायचं नाही, कारण आपली कणिक जो मळणार आहे आपण ते पातळ होईल. थोडं थोडंसं पाणी घालून ते मळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने थोडं थोडंसं पाणी घालून मळून घेते. अशाच पद्धतीने तुम्ही पण मळून घ्यायचं आहे. हे बघू शकता आपलं मळून होतंय. तर ह्याला कसं मळून घ्यायचंय, तर ह्याला जास्त घट्ट पण नाही मळून घ्यायचं आणि जास्त पातळ पण नाही मळून घ्यायचं, मध्यम असं मळायचंय. आणि जेव्हा मळून होईल ना ते झाकून ठेवायचे आणि झाकून ठेवल्यानंतर आपण मसाला तयार करायला घेणार आहे. आता काय करायचंय, जे आपण तीळ आणि खसखस भाजून घेतली आहे ते बारीक करून घ्यायचंय. ती खमंग अशी भाजून घ्यायची आणि नंतरच ती बारीक करायला घ्यायची. हे बघू शकता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून ती बारीक करून घेतेय. हे बघू शकता माझी बारीक करून झाली आहे. आता मी ते ताटलीमध्ये काढून घेतेय. वड्यांसाठी मसाला बनवताना तीळ आणि खसखस बारीक झाल्यानंतर आपल्याला काय करायचंय, लसूण आणि कोथिंबीर हे मिक्सरच्या भांड्यात काढून त्याची बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे, कारण ते आपल्याला मसाल्यासाठी लागणार आहे. खोबरं बारीक करायचं नाही, खोबरं आहे तसं ठेवायचं आहे. फक्त लसूण आणि कोथिंबीर ही चांगली बारीक करून घ्यायची आहे. हे बघू शकता लसूण आणि खोबरं चांगलं बारीक करून घ्यायचं आहे. हवं असेल तर थोडंसं पाणी घालायचं आणि चांगली त्याची बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. आता बघा माझी पेस्ट करून झाली आहे. आता मी ती पण ताटात काढून घेते आणि नंतर काय करायचं आहे, आपल्याला मसाला करायचा आहे, त्यासाठी सगळे एकत्र करायचं. लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट आपण जे तीळ आणि खसखस गरम करून ते बारीक केलं होतं त्यामध्ये टाकायचं आणि सगळे मसाले जे आपण वापरलेत ते त्यामध्ये टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचे. ते चांगले एकत्रित एकजीव झालं पाहिजे असं ते पूर्ण मिक्स करायचं.
हे बघू शकता मी कशा पद्धतीने मिक्स करतेय. आणि पावडर एक चमचा घ्यायची आहे, तिखट एक चमचा घ्यायचा आहे आणि मीठ चवीपुरतं घ्यायचं आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. नंतर काय करायचं आहे तर एव्हरेस्टचा मटण मसाला किंवा चिकन मसाला त्यामध्ये टाकायचा आहे. हे खूप महत्त्वाचं आहे, याने चांगली चव येते आपल्या वड्यांना. ते थोडंसं टाकून ते पण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर काय करायचं आहे तर आपण वड्या करायला घेणार आहोत आपण. आता काय करायचं आहे, आपण जे पीठ मळलं आहे त्याचा ना चपाती करायला जसं गोळा करून घेतो तसा गोळा करून घ्यायचा आहे आणि चांगलं पीठ लावून अशी चपाती आपली जसं लाटतो तसं लाटून घ्यायचं आहे. हे बघू शकता मी कशा पद्धतीने लाटून घेतेय. चांगली चपाती लाटतो असं लाटून घ्यायचं, ते जास्त जाड पण नाही लाटायचं आणि पातळ पण नाही लाटायचं, मीडियम लाटायचं. आणि लाटल्यानंतर आपल्याला त्यावरती मसाला लावायचा आहे. ह्या पद्धतीने लाटून घ्यायचं आहे. ह्या वड्या खायला खूप खमंग अशा लागतात. ज्यांनी ह्या वड्या खाल्ल्या नाहीत त्यांनी खाल्ल्यानंतर त्यांना वड्या आवडणार म्हणजे आवडणारच, ही गॅरंटी. एवढ्या मस्त अशा वड्या लागतात ना ह्या, तर खूपच मस्त. आपण कोथिंबिरीच्या आळूच्या वड्या खाल्ल्या असतील पण ह्या खूप जणांनी वड्या खाल्ल्या नसतील तर नक्की करून खाऊन बघा, आवडणार म्हणजे आवडणारच. हे बघू शकता माझी चपाती लाटून झाली. आता काय करायचं, त्यावरती जो मसाला आपण तयार करून घेतलाय तो लावून घ्यायचा आहे चांगला, सगळीकडे लावून घ्यायचा, राहिलं नाही पाहिजे. सगळ्या बाजूने चांगला मसाला असा लागला पाहिजे आपण जी चपाती लाटली आहे त्याला. हे बघू शकता मी कशा पद्धतीने लावून घेते, तसाच मसाला लावून घ्यायचा. आपल्या वड्यांना चव येते ती या मसाल्यामुळेच, त्यामुळे मसाला चांगला लावून घ्यायचा या वड्यांना. आणि मसाला आपला जेव्हा लावून होतो ना सगळ्या ह्याला, तेव्हा काय करायचं, जे आपण खोबरं खिसून घेतलंय ते त्यावरती असं टाकून घ्यायचे, पसरून घ्यायचे. खोबरं पण आपलं जास्त प्रमाणात वापरायचं. हे बघू शकता मी कशा पद्धतीने टाकून घेते. खोबरं चांगलं टाकून घ्यायचं त्यावरती आणि आपण जशी वडी करतो त्या पद्धतीने तेही करून घ्यायचं. बघू शकता छोटे छोटं ही करून घेते, आपल्याला जसा आकार पाहिजे वडीचा त्या पद्धतीने ते दाबून घ्यायचंय. हे बघू शकता असं शेवटपर्यंत करायचंय. आता बघू शकता ही माझी वडी करून तयार झाली आहे. अशाच पद्धतीने सगळ्या वड्या करून घ्यायच्यात. हे बघू शकता अजून एकदा मी करून दाखवते. चपाती चांगली लाटून घ्यायची, हे बघू शकता. आणि चपाती झाल्यानंतर काय करायचंय तर आपला जो मसाला तयार केलाय आपण तो लावून घ्यायचा आहे. ही मसाला लावून घेतेय मी, पूर्ण चांगल्या पद्धतीने लावून घ्यायचा. कडेला मसाला चांगल्या पद्धतीने लावून घ्यायचा आहे, जागा मोकळी नाही ठेवायची. हे बघू शकता मी कसा मसाला लावून घेतलाय.
चांगला मसाला त्यावरती लावल्यानंतर काय करायचं आहे, आपण जे खोबरं खिसलंय ते मगाशी ज्या पद्धतीने टाकलंय ते त्या पद्धतीने याच्यावरती टाकून घ्यायचंय. खोबरं चांगलं याच्यावरती पसरून घ्यायचंय. हे बघू शकता मी खोबरं टाकून घेतेय.
खोबरं चांगलं असं पसरून घ्यायचं आहे त्यावरती. खोबरं त्यावरती टाकून झाल्यानंतर काय करायचं आहे तर वडी करायला घ्यायची आहे.
आता काय करायचं, चपातीचे टोक पुढच्या साईडचं जे आहे ते हातात घ्यायचं आणि एकावरती एक दाबायचं. जशा पद्धतीने आपण वड्यांना करतो सेम त्या पद्धतीने वडी करायची.
अशाच पद्धतीने सगळ्या वड्या करून घ्यायच्या आहेत. नंतर काय करायचं, आपल्याला वड्या उकडायच्या त्यासाठी एक पातेलं घ्यायचं, त्यामध्ये एक तांब्या पाणी घालायचं आणि ते चांगलं गरम होऊन द्यायचं. त्यावरती वड्याची चाळण असते ना, त्याला चांगलं तेल लावून घ्यायचं आणि ती चाळण त्यावरती ठेवायची आहे. आणि ते गरम झाल्यानंतर पाणी काय करायचं, जे आपण चाळण तेल लावून ठेवली त्याच्यावरती आपल्या वड्या ज्या तयार झालेल्या आहेत त्या वड्या ठेवून द्यायच्यात त्यावरती. हे बघू शकता मी वड्या ठेवतेय उकडायच्या चाळणीमध्ये आणि त्या वड्या ठेवल्यानंतर वरतून झाकून घ्यायचे चांगल्या ताटाने, त्यामध्ये बाहेरून मोकळं नाही राहिलं पाहिजे असं झाकून घ्यायचं. आणि दहा ते पंधरा मिनिटांनीच आपल्या वड्या उकडल्या जातात, हे बघू शकता. आणि वड्या उकडल्यात हे कसं बघायचं, त्याला हात लावून बघायचं. हात लावल्यानंतर ते आपल्या हाताला चिटकत नाहीत, म्हणजे आपल्या वड्या झालेल्या आहेत. आता काय करायचं आहे, आपण वड्या एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. हे बघू शकता, बघा मी वड्या कशा काढून घेतेय. अशा पद्धतीने वड्या काढून घ्यायच्यात. आणि वड्या आता बघू शकता गार झाल्यात, मग मी ते कापायला घेतेय. वड्या गार झाल्यानंतर कापून घ्यायचं आहे. आपल्याला जसा आकार पाहिजे त्या पद्धतीने चाकूने वड्या कापून घ्यायच्यात. लहान हव्या असतील तर लहान कापा, मोठ्या हव्या असतील तर मोठ्या आकाराच्या कापा. अशा पद्धतीने वड्या सगळ्या कापून घ्यायच्यात. अशाच वड्या कापून घ्यायच्यात. आणि काय करायचं आहे, आपल्याला जर राहिलेल्या वड्या आहेत त्या परतण्यासाठी परत चाळणींना तेल लावून घ्यायचं आणि त्या वड्या उकडून घ्यायच्या. आता काय करायचं आहे, कढई ठेवायची आणि त्यामध्ये तीन चमचा तेल घालायचे. तेल चांगलं गरम झालं पाहिजे. त्यामध्ये जिरी आणि मोहरीची फोडणी द्यायची. जिरी आणि मोहरी चांगली तडतडली पाहिजे. जिरी आणि मोहरी तडतडती आहे चांगली, हे बघा तडतडली आहे. मी हलवून घेते ते. हलवून घ्यायचं चांगलं. आणि हलवून झाल्यानंतर काय करायचे, त्यामध्ये तिखट आणि मीठ टाकायचे. चवीपुरतं तिखट आणि मीठ. आपल्याला ज्या पद्धतीने वड्या तिखट लागतील त्या पद्धतीने त्यामध्ये तिखट टाकायचं. ते चांगलं हलवून घ्यायचं. आणि त्यानंतर आपण ज्या वड्या कापून घेतलेल्या आहेत त्या त्यामध्ये टाकायच्या आणि चांगल्या वड्या परतून घ्यायच्या. वड्या टाकल्यानंतर चांगलं हळू असं हलवून घ्यायचं, जास्त त्याला हलवायचं नाही, जेणेकरून आपल्या वड्यांचा भुगा होऊ शकतो. हे बघू शकता मी चांगल्या पद्धतीने हलवून घेते. हळूहळू हलवून घ्यायचं, जेणेकरून आपण जे तिखट आणि जी फोडणी दिली आहे ते सगळ्या वड्यांना लागली पाहिजे. अशा पद्धतीने ते हलवून घ्यायचं. हे बघू शकता आपला पूर्ण मसाला हा त्या वड्यांना लागला पाहिजे, पूर्ण एकजीव झालं पाहिजे. अशा पद्धतीने ते हलवून घ्यायचं.
हे बघू शकता मसाला आपल्या वड्यांना चांगल्या पद्धतीने लागला जातोय, पूर्ण एकजीव झालाय मसाला, पूर्ण वड्यांना लागला गेलाय. आता काय करायचंय, जे आपण खोबरं खिसलं होतं त्यातलं जे शिल्लक राहिलेलं खोबरं आहे ते त्यामध्ये टाकायचं. जास्त असं खोबरं टाकून घ्यायचं आणि खोबरं टाकून ते हलवून घ्यायचे. खोबरं पण आपल्या वड्यांना पूर्ण असं लागलं पाहिजे, पूर्ण एकजीव झाला पाहिजे मसाला आणि खोबरं, त्या पद्धतीने ते हलवून घ्यायचे. हे बघू शकता मी अशा पद्धतीने खोबरं हलवून घेते, जेणेकरून ते वड्यांना पूर्ण असं मिक्स झालं पाहिजे. आपलं खोबरं त्यामध्ये मिक्स झालंय. आता काय करायचं, खसखस आहे ना ती खसखस त्यामध्ये टाकून घ्यायची, जेणेकरून खसखसने ना आपल्या वड्यांना चांगली चव येते. खसखस त्यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि खसखस टाकल्यानंतरही चांगलं हलवून घ्यायचं, जेणेकरून खसखस पूर्ण वड्यांना लागली पाहिजे. व खसखस टाकल्यामुळे काय होतं तर वड्यांना चांगला असं खमंग असा टेस्ट येते. अशा पद्धतीने ह्या वड्या तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला आवडणार म्हणजे आवडणारच. खायला पण एकदम मस्त अशा वड्या लागतात झणझणीत. आता आपलं ते पूर्ण सगळं हे झाल्यानंतर परतल्यानंतर सगळ्यात शेवटी कराय काय करायचे तर खूप सारी अशी कोथिंबीर त्यामध्ये टाकून घ्यायची आहे. हे बघू शकता कोथिंबीर टाकल्यानंतर दिसायला कसलं मस्त असं दिसतंय आणि पाहूनच खाऊ वाटतंय. प्रत्येकाला ह्या वड्या आवडणार म्हणजे आवडणारच, लहानांपासून मोठ्यांपर्यंत. कोथिंबीर टाकून पण चांगलं हलवून घ्यायचे आणि वड्या आपल्या कमी गॅसवरती चांगल्या परतून घ्यायच्यात. वड्या चांगल्या परतल्यानंतर काय करायचंय तर वड्या आपण एका ताटलीमध्ये काढून घेणार आहोत. हे बघू शकता आपली वडी कसली मस्त अशी झालेली आहे. हे बघा पूर्ण वड्यांना असा आपला सगळा मसाला लागलेला आहे. बघू शकता खसखस, कोथिंबीर, कोत खोबरं जे वापरलंय ते मसाला. आता काय करायचंय, आपण ही वडी काढून घेणार आहोत. एका ताटलीमध्ये सगळ्या वड्या अशा काढून घ्यायच्यात. सगळ्या वड्या अशा ताटलीमध्ये काढून सर्व करायच्यात. ही वडी तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर खाऊ शकता किंवा भाताबरोबर तोंडी लावू शकता. जशी आवडेल तशी ही वडी तुम्ही त्यांच्या पद्धतीने खाऊ शकता. हे बघू शकता वड्या कसल्या मस्त दिसतायत ताटलीत काढल्यानंतर. आता काय करायचे, त्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर त्याला अजूनच चांगलं दिसायला ते दिसतं आणि खाऊ पण वाटतं. हे बघू शकता वड्या कसल्या मस्त अशा दिसतायत कोथिंबीर टाकल्यानंतर. हे बघू शकता मी एक वडी दाखवते तुम्हाला हातात घेऊन, आता तोडून दाखवते. आतून पण आपली एकदम मस्त अशी वडी झालेली आहे. मला तर काही बाई थांबवना, मी ते खाऊन बघतीये. खाल्ल्यानंतर खूपच मस्त अशी लागते वडी. ही वडी तुम्ही नक्की करून पहा. अशाच नवनवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिल्यांदा पोहोचण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वस्त रहा, मस्त रहा. धन्यवाद.